मुरारबाजी देशपांडे हे 16 मे 1665 मराठा सैन्यातील एक योद्धा होते. महाड तालुक्यातील किंजळोली हे मुरारबाजी देशपांडे यांचे मूळ गाव आहे. इसवी सन 1665 साली मोगलांनी पुरंदर किल्ल्याला घातलेल्या वेढ्यात त्यांनी मराठा सैन्याचे नेतृत्व करत कणखर झुंज दिली होती. मात्र 16 मे 1665 रोजी मोगलांशी केलेल्या युद्धात प्रतिकार करताना त्यांना वीरमरण आले. मुरारबाजींचे वडील बाजी मुरार हे विजापूरच्या आदिलशहाचे सरदार चंद्रराव मोरे यांच्या पथकात प्रमुख होते. सन 1636 मध्ये विजापूरचा मुहम्मद आदिलशहा व मोगलांची लढाई झाली. त्या लढाईत मोऱ्यांच्या पथकामध्ये बाजी मुरार होते. मोगलांचा पूर्ण पराभव झाला व त्यांना रणांगणावरून पळून जावे लागले. यावेळेस बाजी मुरारांचा पराक्रम मुहम्मद आदिलशहाच्या चांगलाच नजरेत आला होता. तेव्हा आदिलशहाने त्यांना उमराव हा बहुमानाचा किताब दिला. इतकेच नव्हे तर त्यांना मोरे यांच्या पथकातून काढून मोठ्या सन्मानाने आपल्या दरबारी खास पथकात ठेवले. या बाजी मुरारांना 5 मुलगे होते. वडील बाजी मुरार हे आदिलशहाच्या दरबारी गेल्यानंतर त्यांच्या जागी मोऱ्यांनी त्यांचा वडील मुलगा मुरारबाजी यांना नेमले. तेव्हापासून मुरारबाजी हे मोऱ्यांकडेच होते. तेथे मुरारबाजींनी अनेक लढाया लढल्या, तलवार गाजवून अनेक वेळा विजय मिळवले होते. त्यामुळे चंद्रराव मोरे यांचा त्यांच्यावर विश्वास बसला होता. त्याचवेळी एक घटना घडली. जावळीचे चंद्रराव मोरे मरण पावले. चंद्रराव हे मोरेंच्या घराण्याला किताब होते. तसेच मरण पावलेल्या चंद्ररावांचे खरे नाव दौलतराव होते. ते फार मनाने कठोर होते, तसेच स्वतः फार शूर होते. त्या जावळीचे खोरे अशा काही अडचणीत बसले होते की त्यामुळे मोरे घराण्याची सत्ता जाणार होती. या दौलतरावांना मुलगा नव्हता. आता जावळीचा राजा कोण असा त्यांना प्रश्न पडला होता. कारण विजापूरचा बादशहा जावळीचे खोरे घशाखाली घालणार होता. ही भीती मोऱ्यांच्या घरच्यांना वाटू लागली होती. जेव्हा आपल्या पाठीशी कोण उभा राहू शकतं हा प्रश्न पडला, तेव्हा त्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे आपले रक्षक करू शकतात. म्हणून मोऱ्यांच्या कुटुंबियांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र लिहून त्यांना सगळी हकीकत सांगितली. चंद्रराव मोरे यांना मुले नव्हती, म्हणून त्यांच्या पत्नीने एक मूल दत्तक शोधून ठेवले होते आणि नंतर मोऱ्यांच्या गादीला वारस मिळाला व त्याचे नाव होते यशवंतराव चंद्रराव मोरे. आणि इथून पुढे यशवंतराव मोरे हेच कारभार पाहू लागले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मदतीमुळे हा नवा यशवंतराव चंद्रराव मोरे गादीवर बसला होता. काही दिवसांनी मोरे कुटुंबियांना या मदतीची जाण राहिलेली नव्हती आणि आता मोऱ्यांचे डोके फिरल्यागत वाटत होते. ते कुणाला जुमानीत नव्हते. मोरे फारच गुर्मीने वागू लागले. त्यांना विजापूरचा बादशहा जवळचा वाटू लागला आणि ते छत्रपती शिवाजी राजांशी उघड उघड वैर करू लागले होते. मोरे महाराजांना अपमानाची पत्रे लिहू लागले. महाराजांनी मोऱ्यांना खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु मोरे काही समजायला तयार नव्हते. शेवटी सर्व उपाय करून पाहिले, पण मात्र आता शेवटचा उपाय समजून महाराजांनी मोऱ्यांना पत्र लिहून कळवले की आता जावळीचे खोरे खाली करा आणि ताबडतोब आम्हाला भेटण्यास यावे. हुकूम जर नाकारून गद्दारी केली तर मारले जाल, असे पत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी मोऱ्यांना पाठवले. परंतु मोरे यांची हिंमत इतकी वाढली की ते काही समजून घेण्यास तयार नव्हते. त्यांनी देखील महाराजांना तितक्याच उर्मटपणे पत्र पाठवले की आमचा दारुगोळा तयार आहे, तसं वाटलं तर तुमच्याबरोबर युद्ध करू शकतो.